जय जिजाऊ. उद्या दिनांक 11 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. बांधवांनो, ही लढाई आता शेवटची लढाई आहे. त्यामुळे या लढाईमध्ये आपण सहपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहाल ही अपेक्षा. उद्या सकाळी 11 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रॅलीची सुरुवात होईल. सुभाष रोड मार्गे रॅली अण्णाभाऊ साठे चौक आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी येईल. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना अभिवादन करून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील येणाऱ्या सर्व बांधवांना संबोधित करणार आहेत. बांधवांना उद्या पाऊस असू, वारा असू किंवा काही असू, आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. मराठवाड्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला दाखवून देणार की बीड हा आरक्षणाच्या चळवळीतील केंद्रबिंदू आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून त्या ठिकाणी सर्व रेकॉर्ड ब्रेक करतो अशी अपेक्षा आहे. या रॅलीसाठी विशेष नियोजन करण्यात आलेले असून या रॅलीसाठी पार्किंगची व्यवस्था, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी येणाऱ्या बांधवांसाठी वैद्यकीय व्यवस्थेची हे, त्याचबरोबर पाणी व अल्प उपहाराची देखील या रॅलीच्या दरम्यान आपल्याला व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता नाही तर कधीच नाही. उद्या आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी त्या ठिकाणी सहपरिवार आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढाईला साथ देऊ अशा प्रकारचं आवाहन करतो. थांबतो. जय जय जिजाऊ.